नमस्कार.
अ, आपण कुठं आहोत आज?
खडंबे.
खडंबे,
हा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
हम्म.
बरं, आपला हा अ, दोन तीन प्लॉट आहे. तुमच्या पाठीमागं दिसतो तो गुलाबाचा आहे आणि आता हा समोर जो आहे
गुलाबाचा आहे. तो पेरू आणि गलांडा.
पेरू आणि गलांडा आहे. तर अ, दोन महिन्यापूर्वी आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञान जे आहे त्याचं ट्रीटमेंट चालू केली होती.
हो हो हो.
तर अ, आधीची परिस्थिती काय होती आणि मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
मल्टीप्लायरने ॲव्हरेज वाढलं.
आधीची परिस्थिती काय होती?
आधीची परिस्थिती ॲव्हरेज कमी होतं, म्हणजे माल दुपटीनं वाढ झाली.
हां हां आणि गुलाबामध्ये काय परिस्थिती होती?
फुलामध्ये काळोखी आणि तेज फुलात चांगल्या पद्धतीने आलं.
हं. चांगल्या पद्धतीने आलं.
हम्म.
बरं, आणि
तरी पाण्याच्या अभावामुळे मी मल्टीप्लायर कमी सोडलं होतं. जर पाणी भरपूर पाऊस झाला तर आणखीन चकाकी येईन ते.
हां, बरोबर बरोबर.
हम्म.
मग हे अ, अनुभव आपल्याला आल्याच्या नंतर आपण ट्रीटमेंट कशी दिली? जमिनीतनं फवारणी कशा केल्या? किती लिटरला किती दिलं?
नाही, मी जमिनीतून मी सोडलं एक एक एकराला एक एक किलो सोडलं मल्टीप्लायर.
एक एका एकरला एक एक किलो.
हां, आणि स्प्रे मारला होता त्यावेळेस अर्धा किलो सोडलं होतं.
हं. स्प्रेला अर्धा किलो सोडलं.
हां, एक एकराला असं थोडक्यात.
बरं, मग जिथं एक किलो स- जमिनीतनं दिलं, अर्धा किलो स्प्रेला दिला, तिथं किती ॲव्हरेज वाढलं तुम्हाला
हं. मला जमिनीपेक्षा, जमिनीत तर आलाच रिझल्ट, पण जमिनीपेक्षा स्प्रेला जास्त रिझल्ट आला फुलामध्ये.
फुलामध्ये? बरं, शक्यतो आपण फुलामध्ये वरून फवारणी सांगत नाही, पण तुम्ही प्रयोग केला होता.
हां हां. नाही, गलांडा पिकाला केलं ते आपण.
केला.
हं.
ओके. मग किती ॲव्हरेज वाढलं पहिल्यापेक्षा आपलं किलोमध्ये?
अं, किलोमध्ये बावीस पंचवीस पहिलं ॲव्हरेज निघायचं दररोजचं, आता डायरेक्ट चाळीस किलो निघतो दररोजचा.
हां हां चाळीस किलो आपल्याला याच्यामध्ये दिसतो.
हं, हं, हं.
आणि किती दिवस झालेत आता हा प्लॉट लावून?
हा तीन साडेतीन महिने होत आले.
साडेतीन.
गलांड्याचं फुलाचे जे प्लॉट आहे ना, ते तीन साडेतीन महिने झाले आणि पेरूचा पाच साडेपाच महिने झाले.
हां, ओके. आणि आणखी आपल्याला अं, आता आपण पुन्हा एकदा ट्रीटमेंट चालू जर केली तर हा जो प्लॉट आहे याला पूर्ण आपण आणखी दोन महिने आपल्याला या प्लॉटला चालू ठेवायचं.
हं. हो, दोन महिने ठेवायचे.
दोन महिने आपल्याला याला चालू ठेवायचं. दिवाळी दसरा येतोय आता, तर अं, नवीन
दोन महिन्याचा अजून जर ॲव्हरेज वाढत असलं तर अतिउत्तम आहे असं.
अतिउत्तम आहे.
हं.
आपण तो पण प्रयोग करणार आहे मल्टीप्लायरवर. ओके. दुसरं, अं, हे दिल्याच्या नंतर जमिनीत काय बदल दिसला का तुम्हाला?
जमिनीत लगेच नाही बरं का, पण अजून मी पाहिलं नाही.
हं, पाहिलं ना.
जमिनीत बदल होईना आता, लगेच नाही बदल होत. तुम्ही म्हटले दरवर्षी.
मग पानात अं, बदल काय दिसला?
कसल्या पानामध्ये?
ज्या पिकांना तुम्ही दिलं पानामध्ये, कलरमध्ये,
नाही नाही, काळोखी आली ना, प्रत्येक पिकाला काळोखी आली.
प्रत्येक पिकाला फुटव्यांची संख्या, फुलांचं वजन वाढलं, फुटव्यांची संख्या.
फुलाचं सुद्धा, फुलाचं वजन सुद्धा वाढलं. हम्म, हम्म. फुटवे तर भरपूर आले.
हे हा हा गुलाब मला तुम्ही दिला, बरोबर.
हो हो हो.
असे अशा पद्धतीने त्याला
म्हणजे गुलाबाला सुद्धा तेज आणि चकाकी कलर आलाय.
तेज आणि चकाकी कलर आला.
हम्म, हम्म, हम्म.
ओके. आणि
आणि गुलाबात सुद्धा ॲव्हरेज वाढला. हम्म, हम्म.
ॲव्हरेज वाढलं. ओके, छान.
पहिलं दररोजचा डेली सहा सात किलो निघायचा, आता बारा निघतोय दररोजचा.
हं. बारा बारा किलो निघतोय आता.
हो, दीड हजार कलमामध्ये.
ओके. दीड हजार कलमामध्ये. ठीक आहे. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. इतर शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करावी का?
हो हो, केलीच पाहिजे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.